आयडीबीआय बँकेमार्फत वावरहिरे जिल्हा परिषद शाळेस डिजिटल साहित्याचे वितरण. माण तालुक्यातील वावरहिरे येथील आयडीबीआय बँकेने सीएसआर फंडातून जिल्हा परिषद केंद्रशाळेस डिजिटल साहित्याचे वितरण केले. यामध्ये दोन संगणक संच, 43 इंची स्मार्ट टीव्ही व प्रिंटर या साहित्याचा समावेश आहे. आयडीबीआय बँकेच्या वतीने सुमारे 1,25,000 रुपयांचे साहित्य शाळेकडे सुपूर्द करण्यात आले. यावेळी आयोजित कार्यक्रमात बोलताना आयडीबीआय बँकेचे वावरहिरे शाखा प्रमुख संदीप पाटील म्हणाले की, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्पर्धेच्या युगात व तंत्रज्ञानाची अधिक ओळख होणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात नावलौकिक वाढवून आपली प्रगती वाढवावी. ग्रामीण भागातील विद्यार्थी बहुआयामी घडावेत यासाठी शाळा स्तरावर अधिक प्रयत्न व्हावेत. या उद्देशाने शाळेसाठी डिजिटल शालेय साहित्याचे वितरण करण्यात आले आहे. शाळेतील संगणक कक्षाचे उद्घाटन शाखाप्रमुख संदीप पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी राणंदचे शाखाप्रमुख लक्ष्मण नाईक, सहाय्यक शाखाप्रमुख अक्षय जाधव, कॅशियर आदेश साबळे, तानाजी सोरटे तसेच गावच्या उपसरपंच पूनम खुसपे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रवीण खुसपे, ग्रामपंचायत सदस्य नामदेव चव्हाण, हनुमंतराव अवघडे, शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्ष पल्लवी जाधव तसेच ग्रामपंचायत अधिकारी हर्षवर्धन शिंदे यांच्यासह समाधान गुळीक, धनाजी भोसले, शिवाजी धर्माधिकारी, बबनराव जाधव, भाग्यश्री जंगिलवाड, गौरी कचरे, संदीप अवघडे, मधुकर अवघडे, भीमराव भोसले, महादेव जाधव, विलास अवघडे यासह पालक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक हनुमंतराव अवघडे यांनी केले. शाळेसाठी शालेय साहित्य मिळवलेबद्दल मानचे गट विकास अधिकारी प्रदीप शेंडगे, गट शिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे, विस्तार अधिकारी शमीन बानू तांबोळी, केंद्रप्रमुख महेंद्र हजारे यांनी शाळेचे अभिनंदन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक हनुमंतराव अवघडे, उपशिक्षक आनंद बडवे, सुनीता खरात, मनीषा साबळे, रेखा पोरे, रेश्मा पांढरे यांनी परिश्रम घेतले. शालेय वार्तासाठी आनंद बडवे, केंद्रशाळा वावरहिरे.